नमस्कार सर्व शेतकरी गोपालकांचं आपल्या Gir Premi या हक्काच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. रुद्र डेअरी फार्मवरती आज सगळं सर्व सोळा ते सतरा गाई उपलब्ध आहेत. आजच गाडी सकाळी एक उतरली होती आणि एक काल उतरली होती. तर आपण व्हिडिओ बनवत आहोत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओ पाहून गाई कोणाला पसंत असतील त्या शेतकऱ्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपल्याकडे आपल्या फार्मचं वैशिष्ट्य असं आहे, आपण सर्व खात्रीशीर आणि शांत स्वभावाच्या गाई गुजरातमधून स्वतः जाऊन खरेदी करतो, स्वतः जाऊन सिलेक्शन करतो. त्यामुळे सर्व खात्रीशीर गाई दिल्या जातात. गाभण गाय असेल तिची सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण खात्री दिली जाते, किंवा जर वेलेली गाय असेल दोन टाईम चार टाईम दूध काढून देतो, किंवा जर कोणाला शेतकऱ्याला यायला जमणार नसेल त्याला व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून एकदम पारदर्शकपणे आपल्याकडे व्यवहार केला जातो. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून गाई घ्यायच्यात त्या शेतकऱ्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून गाईचा नंबर सांगून गाय सिलेक्ट करा. गाईचा व्यवहार झाल्यानंतर टोकन टाका. टोकन टाकल्यानंतर आपण त्यांचा जो ट्रान्सपोर्टचा काही खर्च असेल ते सांगू आपण. अंतराप्रमाणे खर्च असतो, पंधरा रुपये किलोमीटरने अंतर पडतं, म्हणजे खर्च पडतो गाय पोहोच करायचा. तर तो खर्च तिथं गेल्यानंतर द्यायचा असतो त्यांनी. आणि बाकी गाईचं आम्ही जशी डिटेल सांगतो ती त्यांच्याकडं गाई पोच झाल्यानंतर त्यांनी सर्व गाई पाहून घ्यायची, चेक करून घ्यायची आणि मगच गाडीवाल्याबरोबर पेमेंट द्यायचं. ह्या पद्धतीत खात्रीशीर व्यवहार आपल्या फार्मवरती केले जातात. आणि आज आपल्याकडे ज्या गोमाता विक्रीसाठी सेलसाठी उपलब्ध आहेत त्या आपण एक एक करून व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. ही आपल्या रुद्र डेअरी फार्मवरची एक नंबरची गाय आहे. ही गाय अजून जणाला एक आठ ते दहा दिवस वेळ आहे. एकदम टॉप क्वालिटीची, मोठ्या मापाची, दुसऱ्या व्यताची आहे. एकदम सडापारंब्या अंतर पाहू शकता, कासाची साईज पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची, मोठ्या मापाची गाय आहे. ही गाय तेरा ते चौदा लिटर मिल्क कॅपॅसिटीची आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना ऐंशी नव्वद हजार रुपये सांगतोय, पण फायनल एकाहत्तर हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची दोन नंबरची गाय आहे. आज काय झालं, आपल्या सर्व शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं किंवा आपल्या मागच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की आपला लॉट खूपच लो बजेटचा किंवा लहान गाय आल्यात, त्यामुळं आपण या दुसरा लॉट जो आहे तो मोठ्या मापाच्या गाय आणल्यात. आपला जो याच्या आधीच व्हिडिओ पडला होता त्यानंतर दोन गाडी आल्या होत्या. आपल्याला वेळ नसल्यामुळं आपण व्हिडिओ बनवला नाही. आपल्या काही गाई सेल झाल्यात त्यातल्या, आणि एक सकाळी गाडी उतरलेली आहे. ही गाय वेलेली आहे. ह्या गाईला खाली कारवड आहे, एकदम मोठ्या मापाची आहे. एकदम सडापारंब्याचं कासाचा आकार आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
कालच खाली झाली, अजून चीक चालू आहे. पाच साडेपाच सहा लिटर एक टायमाला चीक देते. चौदा लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे, मोठ्या मापाची एकदम प्युअरमध्ये. ह्या गायची आपण किंमत ऐंशी पंच्याऐंशी नव्वद हजार रुपये सांगतो. फायनल ह्याही गायचा एकाहत्तर हजार रुपयाला आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची तीन नंबरची गाय आहे, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. हिची पण दूध कॅपॅसिटी एक तेरा ते चौदा लिटर राहील. मोठ्या मापाची प्युअर आहे, दुसऱ्या वेताला जाणायला आहे. आपण या गाईचा माथा, कान, सड, पारंबी आपण पाहू शकता. अजून एक आठ ते दहा दिवस घेईल जाण्याला. ह्या पण गायची आपण पंच्याऐंशी नव्वद हजार किंमत सांगतोय. फायनल एकाहत्तर हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची चार नंबरची गाय मोठ्या मापाची आहे. काबरा गिरमध्ये व्यालेली आहे, खाली खोंड आहे या गायला, सहा दिवस झाले व्यालेली. या गाईचा कोणाला दूध काढलेला व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपण व्हिडिओ व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवू शकतो. ह्या गाईला आत्ता एक अकरा ते बारा लिटर दूध भरतं आहे दोन टायमाचं. आपण जे आत्ता ॲक्च्युअल दूध आहे तेच आपण सांगतो. ही पण एकदम टॉप क्वालिटीची आणि मोठ्या मापाची गाय आहे. ह्या गाईची पण पंच्याऐंशी नव्वद हजार रुपये किंमत सांगतो, पण ह्या गाईचा पासष्ट हजार रुपयाला व्यवहार आपल्याला करायचा आहे फायनल. आपण ज्या किमती सांगतोय ह्या एकदम फायनलच राहतील, कारण काय होतं आहे, आपण जास्त किमती सांगितल्यानंतर कोणी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असतील तर तो आपल्याला फोनही करत नाही. त्या जो शेतकरी असेल त्याला जर योग्य किमती वाटल्या तरच आपल्याला फोन करतोय. आणि आपण चॅनल चालू केल्यापासून ज्या डायरेक्ट द्या घ्यायच्या किमती जर शेतकऱ्याच्या व्यवहारात पिळवणूक न करता आपण लाख सांगायचे, नव्वद सांगायचे, त्यांनी शेतकऱ्यांनी पन्नासपासून मागायची, ती पिळवणूक होण्यापेक्षा आपण डायरेक्टच फायनल किमती सांगतो. त्यामुळे आपल्या गायांचे झटपट व्यवहार होतात, जास्त टाईम लागत नाही आणि लवकर विक्री होतात. त्यामुळे आपण डायरेक्ट किमती सांगतो फायनलमध्ये एकदम. ही आपल्या फार्मरची पाच नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे, मोठ्या मापाची, सडपारंब्यात अंतर पाहू शकता. अजून एक आठ ते दहा दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची. आपल्या फार्मवरती आपण सर्व स्वतः जाऊन सिलेक्ट केल्यामुळे सर्व गाई आपण शांत गुजरातमधून चॉईस करूनच खरेदी करतो. दुसऱ्या वेताची आहे, याची एक दुधाची कॅपॅसिटी बारा ते तेरा लिटर राहील. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतोय. ह्या आपण गाईचा आपल्याला एकसष्ट हजार रुपयाला व्यवहार फायनल करायचा आहे. ही आपल्या फार्मरची आठ नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे, एकदम शांत स्वभावाची आहे. ह्या गाईची दहा ते अकरा लिटर दुधाची कॅपॅसिटी राहील. एकदम शांत स्वभावाची आहे. अजून जाण्याला एक दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर ऐंशी सांगतोय, पण फायनल पंचावन्न हजार रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची सात नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. अजून एक आठ ते दहा दिवस वेळ बाकी आहे. हा ह्या गाईचा आपला व्यवहार झालेला आहे. ही मागच्या व्हिडिओमधली गाय आहे, त्या शेतकऱ्यांनी टोकन दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांना एक सांगायचं आहे की माजलगाव साईडला, बीड साईडला कोणाला शेतकऱ्याला जर गाय खरेदी करायचं असेल तर भाड्याला अर्धा अर्ध होईल त्या हिशोबाने ही गाय आपण ठेवलेली आहे. भाडं तिकडचं आलं आपल्याला, म्हणजे गाडीला दोन गाईची भरती झाली तर दोघांचं अर्धा अर्ध भाडं भाडं होईल. नगरहून ज्या मध्ये गावं येते त्या कोणत्याही गावाला आसपास आसपास पन्नास साठ किलोमीटर सत्तर किलोमीटरपर्यंत आपण ही गाय जालना असेल तिथपर्यंत आपण पोच करू शकतो. ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे. ही आपण सत्तावन्न हजार रुपयाला सेल केलेली गाय.
ही आपल्या फार्मवरची चौदा नंबरची गाय आहे. वेळेला अजून एक पंधरा दिवस वेळ बाकी आहे. दुसऱ्या वेळाला जाण्याला एकदम प्युअर टॉप क्वालिटीमध्ये, फक्त थोडी मिडियम साईजमध्ये. ह्या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतोय. सडापारंब्याचं अंतर पाहू शकता, कासाचा आकार पाहू शकता. ह्या गाय आपल्याला फायनल ही गाय जी आहे आपल्याला एकावन्न हजार रुपयाला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची नऊ नंबरची गाय आहे काबरा गिरमध्ये. ह्या गायचा व्यवहार आपला झालेला आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. ही गाय आपण एकावन्न हजार रुपयाला सेल केलेली आहे. ही गाय आपल्या फार्मवरची पंधरा नंबरची गाय आहे, सफेदमध्ये, लिलेर टाईपमध्ये. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतो. ह्याही गायचा सत्तेचाळीस हजार रुपयाला आपला व्यवहार करायचा आहे. काय झालं आहे, आज दुपारीच गाडी उतरली, अजून पाख्यावर नाहीत, गायांचं धुणं धाणं झालेलं नाही. एकदम सडा पारंब्याला आपण पाहू शकता. ही गाय गाभण असल्यामुळे सड पा मुखी आणि अंगपडीची आपली पूर्ण खात्री राहील. दुधाची कॅपॅसिटी या गायची नऊ ते दहा लिटर राहील. फायनल सत्तेचाळीस हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मची सोळा नंबरची गाय आहे, सफेदमध्ये एकदम. ही क्वचित सफेदमध्ये गिरमध्ये गाय भेटते, प्युअरमध्ये, मोठ्या मापाची एकदम. ह्या गायला अजून जाण्याला एक अठरा ते वीस दिवस, वीस ते बावीस दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. ह्या गायची आपण किंमत सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतोय. फायनल एकसष्ट हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची सतरा नंबरची गाय आहे. ह्या गायचे जे डिटेल्स आहे आपण शॉर्टच्या माध्यमातून दाखवणार आहोत. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आणि एकदम मोठ्या मापाची आहे. चार दात कारवडे. ह्या गायची किंमत पण तशी टॉपची आहे, एकदम टॉप क्वालिटीमध्ये असल्यामुळं शॉर्टच्या माध्यमातून या गायचा आपण व्हिडिओ पाहू शकता. आज आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती ज्या गोमाता विक्रीसाठी सेलसाठी उपलब्ध आहेत त्या आपण एक एक करून व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्यात. कोणाला जर खरेदी करायचे असेल तर ते आपल्याशी संपर्क करा, जी माहिती दिली त्याप्रमाणे आपल्याशी संपर्क करा. आणि आपल्या जो GirPremi नावाचा चॅनल आहे त्या चॅनलला सर्व शेतकऱ्यांनी, पशुपालकांनी, आपण चॅनल चालू केले दोन अडीच महिने झाले, पण एकदम आमच्या अपेक्षापेक्षाही जास्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय GirPremi.